परभणी येथील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिकृतीचा तोडफोड करून विटंबना केल्याप्रकरणी संबंधित आरोपीला अटक करून यामागील षडयंत्रखोर कोण आहे याचा शोध घ्यावा व कठोर कारवाई करावी याकरिता दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदगाव शहर बंद करीत जाहीर निषेध नोंदविण्यात आला त्यांना जर काही ठिकाणी शासकीय नोकऱ्यांमध्ये लाभ घेता येत असेल तर तो थांबवता कसा आला पाहिजे आणि म्हणून मग तुम्ही बॉम्बे ऑपरेशन करणार म्हणजे तुम्ही केलं तर काहीच नाही म्हणजे जुन्या लोकांची जिमण आहे माझं ते लेकरू आणि दुसऱ्याचे तकाट का याच्या आधी कधी जातीवाचक शब्द वापरल्या गेले नाही या अडीच तीन महिन्याचा जर शेवटचा इतिहास आहे महाराष्ट्र राज्याचा बघितला तर प्रत्येक राज्याच्या प्रत्येक नेत्याने मग तो अगदी गल्लीतला असू देत की दिल्लीतला असू दे प्रत्येकाने कमरेखालचे वाक्य जेव्हा वापरले तेव्हा या शासनाला असं वाटलं नाही की यांच्या विरुद्ध आपण काहीतरी जातीय ते निर्माण करतायत मध्ये अराजकता निर्माण करतायत त्यांच्यावर काहीतरी गुन्हे का दाखल केले पाहिजे अनेकदा या दोन तीन महिन्याच्या कालावधी शासनाने कधीच जाणवलं नाही की या समाजामध्ये काहीतरी घडतं आहे ज्याच्यामुळे गावाचं किंवा या देशाचं शांतता भंग होऊ शकतो त्यावेळेला कुठले गुन्हे दाखल झाले नाहीत आणि तुम्ही ज्या ज्या वेळेला आमच्या शिफ्टीवर पाय द्याल वेळेला हा समाज उद्रेक करून उठल्याशिवाय राहणार नाही आणि याला आंबेडकर यांनी म्हणतात आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तक लिहिलेलं होतं त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन नांदगाव शहरामधील काही धार्मिक काय म्हणतो ना आपण वातावरण बिघडवणारे जे ग्रुप्स आहेत ग्रुप ऍडमिट आहेत काही कार्यकर्ते आहेत ते स्टेटस वर आणि अशा ग्रुप वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन मुस्लिम विरोधी वातावरण कसं बिघडेल अशा अनुषंगाने स्टेटस ठेवत आहेत त्या अनुषंगाने जरा साहेबांनी कृती करावी आणि एक शांतता बैठक घ्यावी बीजेपीच्या कार्यकर्त्यांना प्रामुख्याने बोलवावं बाकीच्या लोकांना बोलवा की ज्या अनुषंगाने आंबेडकरी समुदाय हा रस्त्यावर उतरणार नाही आणि आमच्या तरुण आणि तरुणांचं प्रोटेक्शन होईल आणि त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल होणार नाही सदर घटनेचा मी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करते धन्यवाद भारतातल्या जन्मलेल्या प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातनं या भारतातल्या जन्मलेल्या प्रत्येक नागरिकाला लोकशाही दिलेली आहे हा जो हा अपमान आहे हा अपमानच्या माथे फिरून केलेला आहे निव्वळ तो माथे फिरूच नाही तर त्या माथे फिरूच्या मागे असलेलं मास्टर माइंड शोधून काढलं पाहिजे आपण ज्या लोकशाहीमध्ये राहतो त्या लोकशाहीवर जर असा आघात होत असेल तर आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे आजच्या झालेल्या त्या घटनेच्या माध्यमातून मला असं वाटतं की काही लोकांना आपल्याला तपासायची गरज वाटत असेल की आंबेडकरी अनुयायी हा किती जागी आहे हा किती दखल घेतो परंतु न... संविधान विरोधी जे ताकदी करते आहे संविधान विरोधीच्या ताकदी आतापासूनच या घटना होत नाहीये दिल्लीच्या जंतर मंतरवर पण देखील इथल्या संविधान विरोधी ताकदी संविधानाच्या विरोधात भूमिका घेत आहे तुम्ही आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज क्रांती भावात या महापुरुषांवर माणसं आहो त्या माणसांनी त्या महामानवांनी त्यांचा रक्ताचा थेम आणि थेंब तुम्ही महा साठी गुरुवात केला आहे मित्रांनो याची या ठिकाणी त्या कोळशीलची अक्षरशः दुरवस्था झालेली आहे ते पेडणाऱ्या आवाज आहे तरी आपण त्या ठिकाणी काळजी घ्यावं आणि त्याच्या आजूबाजूचं जे अतिक्रमण असेल तर आपण त्या ठिकाणी लक्ष घालून ते व्यवस्थित करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाला खऱ्या अर्थाने आपल्या नांदगाव तर जर चांगलं काम त्या ठिकाणी कोळशीलला झालं तर आमचं सर्व आंबेडकर जनतेलाच काय जे संविधानाला मानत असतील त्या सगळ्यांना या ठिकाणी आनंद होईल या ठिकाणी एवढंच बोलतो आमचं जय भीम जय होत मार्गाने आम्ही चाललो आहे अरे पण कुठपर्यंत जोपर्यंत तुम्ही लावलेली आग आणि आग, आग त्या आगीची आम आग आमच्या घराच्या उमऱ्याच्या बाहेर पर्यंत आहे तोपर्यंत समाज शांत आहे परंतु आग खूप दूर आहे पण त्या आगीची जर थोडीशी आग जरी आमच्या उमऱ्याच्या आतमध्ये आली तर हा समाज त्याच आगीने पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि त्या पेटलेल्या आगे पेटले तुम्हाला भस्मासूर केल्याशिवाय राहणार नाही अत्यंत निंद निंदनीय प्रकार प्रत्येक वेळेला आंबेडकर अनुयांना भेटीस धरल्या जाते आणि कशासाठी धरल्या जात आहे आणि शासनाचं आजपर्यंत एखादी गोष्ट दाखवा एखादी गोष्ट सांगवा की ज्या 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 वेळेला कोणत्याही महापुरुषांचा अपमान झालेला असेल आणि त्या महापुरुषांच्या अपमानामध्ये ज्या काही प्रशासनाने आणि पोलिसांनी केसेस केल्या त्याच्यामध्ये कुणाला दा शिक्षा झालेली दिसते का आतापर्यंत आणि मग हे गुन्हे दाखल करण्याचा फार्स कशासाठी करतायत आणि एखादा गुन्हा घडतो आहे पोलिसांना ती एक दैवी ताकद असते त्यांचा तो कामाचा भाग असतो ते मुळापर्यंत जातात या घटनेच्या ज्या ज्या वेळेला महापुरुषांच्या घटना विटंबनाच्या होतात त्या त्या वेळेला तो व्यक्ती जर सोडला तर किती आरोपी त्याच्या मागच्या पोलिसांना सापडलेले असतील किंवा शासनाला सापडले आहेत किती लोकांवर केसेस दाखवून त्यांना किती लोकांना शिक्षा झालेली आहे हा देखील तपासाचा मुद्दा आहे आणि म्हणून आमच्या सारख्यांना रोडवर उतरून आम्हाला जाब विचारावा लागतो आहे मी आजच्या तारखेच्या निमित्ताने शासनाला विनंती करतो की आपण याचा छेडा लावला पाहिजे उद्या बसवला ती तारीख होती नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः स्वतःच्या डोळ्याने पाहिलेला आणि या देशातला पहिला पुतळा होता मित्रांनो सांगण्याचं सा कारण असं की नऊ डिसेंबरला भारतात भारतरत्नांचा पहिला पुतळा बसतो आणि दहा डिसेंबरला घटित घडतं किंबहुना हे घडवलं जातं आणि मग शासनाच्या वतीने सांगितलं जातं की मातेपीर होता किंवा तो वेडसर होता मला एक कळत नाही की ज्याची चाचणी अद्याप झाली नाही किंबहुना अनेकदा ज्यांना अटक झालेली नसते शासनाला आणि प्रशासनाला तो माथेबिरू आहे किंबहुना तो वेडसर आहे हे कुठून कळत त्याच्या घरातले लोक तोपर्यंत भेटलेले नसतात परंतु एक पत्रक आणि एक प्रेस नोट मात्र एक पाच मिनिटाच्या अवधीमध्ये आलेली असते की तो वेडसर होता आमचा दुर्दैव असा आहे की या राज्याचे गृहमंत्री माझे गृहमंत्री देखील हेच सांगतात आणि मग हे देतात कसलं हे तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने बारकावी बारकावीने विचार केला पाहिजे आता एक जानेवारी येते नऊ डिसेंबर झालाय सहा डिसेंबर झालेला आहे हे दोन महिने कायमच आंबेडकर अनुयायांच्या भावना दुखावल्या जातात आणि हे का होत आहे कुणाच्या सांगण्यावर होतोय हा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे दुसरा विषय असा आहे की हा समाज आंबेडकर अनुयायी आहे हा समाज शांतता प्रिय आहे परंतु हा समाज शांतता प्रिय तेव्हा झाला या समाजाला साहेब मी सगळ्यांना शासनाला आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की या समाजाला रेडीमेड काहीच मिळालं नाहीये ज्या ज्या वेळेला हा समाज रोडवर उतरलेला आहे ज्या ज्या वेळेला या समाजाने संघर्ष केलेला आहे आणि संघर्षानुच या समाजाला मिळालेला आहे आता या देशाचं दुर्दैव आहे की सुदैव हे माहिती नाही